Audio Jungle.
जेवण खराब बनवल्याच्या कारणावरून झालेल्या वादात एकाचा बळी गेल्याची घटना कुपवाड एमआयडीसीमध्ये घडली आहे. भांडणादरम्यान दोघांनी आपल्या मित्रावर लाकडी दांडक्यानं मारहाण करून त्याची जागीच हत्या केली. इद्रिस गौरीशंकर यादव वय तेवीस, उत्तर प्रदेश शाहूपुरी असं मृताचं नाव आहे. तर वैभव कांबळे वय एकवीस आणि संतोष खोत वय बावीस, दोघंही मूळ राहणार सलगरे यांना अटक करण्यात आली आहे. हे सर्वजण कंपनीनं उपलब्ध करून दिलेल्या खोलीत एकत्र राहत होते. काल रात्री त्यांच्या जेवणावरून वाद झाला. वादात मित्रावर हल्ला करत त्याला जबर मारहाण करण्यात आली. यात त्याचा जागीच मृत्यू झाला. गुन्हा केल्यानंतर आरोपी घाबरून गेले आणि थेट पोलीस ठाण्यात जाऊन आत्मसमर्पण करत गुन्ह्याची कबुली दिली. या घटनेचा अधिक तपास कुपवाड पोलीस करतायत. घटनास्थळी पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर, उपअधीक्षक प्रणील गिल्डा यांच्यासह पोलीस कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले होते. Artha Rajya News Marathi साठी कवठे महांकाळ प्रतिनिधी जगन्नाथ सकट.